चिखले ते वासिंदला जोडणारा काळू नदीवरील पूल पाण्याखाली. मुसळधार पावसामुळे मुरबाड तालुक्यातील चिखले गावाजवळ शहापूर तालुक्यातील वासिंदला जोडणारा काळू नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने मुरबाड तालुक्यातील करवे, झापवाडी, शिरगाव, चिखले तसेच शहापूर तालुक्यातील शेरे, शेई, अंबारजे, वासिंद या गावांचा संपर्क तुटला असून संबंधित पुलाजवळ प्रशासनाचा एकही अधिकारी उपस्थित नसल्याने अतिउत्साही वाहन चालक वाहक पुलावरून वाहन नेण्यासाठी प्रयत्न करू शकल्यास फार मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तरी आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणेने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन वाहन चालकांना पुलावरून वाहन नेण्यात रोखण्यासाठी प्रयत्न करावेत, जेणेकरून कोणत्याही प्रकारची दुर्घटना टळली जाईल. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.